संतांची ताकद मला सांगायची. अभंग गायला आणि देवानं चमत्कार केला, मेलेलं मूल कीर्तनात उठून बसलं. याला म्हणायचंय तुका म्हणे मंगळाता कोण दाता याहुनी, संदेहाचे सुटले गाठे, झालो पोटी शीतळ. ज्ञानेश्वर. कारण संतांशिवाय देव कळणार नाही. हे सगळे मुद्दे मांडत असताना मध्यस्थी कोणीतरी तिसरं लागतंय म्हणून धरावे संतांचे ते पाय. याच्यावर आमचे गुरुजी फार गोड दृष्टांत देतात. रात्रीच्या वेळेस तो शिट्टी वाजवत गेट वाजवत फिरतो, त्याला काय म्हणतात? गोरखा. बरोबर आहे ना? ते रात्रीचे लोक असतात ना, त्यांना जागतात ते, पण ते जागत असताना त्यांना काहीतरी तलप असते का? तर आमचा प्रवास रात्रीचाच आहे. मग आम्ही कुठंतरी दूध घ्यायला काय घ्यायला थांबलो की त्याला विचारलं, दादा एवढं रात्रभर तुम्ही जागता कसं काय? काय नाही म्हटले महाराज, एक साधं आणि सोपं. हा बस बस, मला जे काय सांगायचे ते तुम्हाला कळालंय बरं का. काहीच नाही म्हटले, एवढंच. म्हणजे याचा अर्थ काय, त्याला तंबाखूचं व्यसन आहे आणि व्यसनानं ते जागे राहतात असं. आता महाराज याला सुद्धा रात्र काढायची म्हटल्यानंतर ना याला व्यसन जे होतं ते बिडी ओढायचं. मग आता बिडी ओढायचं म्हणल्यावर त्याला काही सामुग्री लागते, तसं थोडी जमणार आहे. याच्या खिशामध्ये ठरल्याप्रमाणे ते असतंय म्हणून त्या भूमिकेतून त्याने तो ड्रेस घातला. बिडी ओढण्याची तलब झाली, हा निघाला. निघाल्याच्या नंतर हा रात्रीच्या वेळेस येत हातामध्ये पेटता कंदील घेतलाय, त्याचा तो ड्रेस घातलाय आणि अशा वेशामध्ये निघाला. बरं, व्यसन असं आहे, ही तलब कधी कुणाला कुठं होईल याचा भरवसा नाही. अहो काय काय विठोबा रखुमाईला टाळ ठेवून कुठं जातात काय माहिती, परत ज्ञानेश्वर माऊलीला रिटर्न येतात, मग कुठं जातात काय आपल्याला माहिती. याचा अर्थ काय, व्यसन तलब कधी कुणाला समाजातनं कुठनं उठवेल याचा भरवसा नाही. याला ते तलब झाली, खिशामध्ये हात घातला आणि घातल्याच्या नंतर महाराज बिडी हाताला लागली. पण बिडी पेटवण्याकरता बोला ना, अहो एवढं तरी तुम्ही म्हणा की काडी लावायचं तरी काम करा तुम्ही. आता मी दृष्टांतातली काडी म्हणतोय बरं का, काडी नव्हती खिशामध्ये. मग महाराज त्याला चेन पडेना, कसा बसा पटपट पुढे चालत गेला. एक ग्रस्त गॅलरीमध्ये झोपला होता. ए दादा उठ, त्याला उठवलं. काय काम आहे? काय नाही म्हणले. तुझ्याजवळ बिडी आहे, काडी आहे का? म्हणले कशा करता? मला बिडी ओढायची तलब झाली, काडीच नाही. त्यांनी परत डोळे चोळले, त्याच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, हे भले माणसं काय, अरे या कंदिलावरची काच बाजूला केली असती, त्याच्यावर बिडी धरली असती तर बिडी पेटली असती ना. एवढा आत्ताच करायची गरज काय? ते उठवणारं काय म्हटलं माहितीये का? झोप झोप. मग उठवलं कशा करता? तो म्हटला हेच सांगण्याकरता.
माझा मुद्दा असा आहे, हातामध्ये पेटता कंदील आहे, बिडी आहे, पण ती काच बाजूला करून त्याच्यावर धरल्यानंतर न पेटली गेली असती हे सांगण्याकरता कोणीतरी दुसरं लागतंय ना. तसा तो देव आहे, हा जीव आहे, हे दोन्ही एकच आहे हे सांगण्याकरता कोणीतरी दुसरं लागतंय ना. म्हणून धन्य काळ संत भेटी, म्हणून संतांपर्यंत जायचंय. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपलं मरण लांबवता येते म्हणून संत भेट महत्वाची आहे. तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे एक दृष्टांत कोणता? ज्ञानेश्वरी ज्यांनी लिहिली, सच्चिदानंद बाबा आदरे लेखको झाला. मला विषय लांबवायचा नाही. अंतयात्रा निघाली होती, ज्ञानोबारायांनी आशीर्वाद दिला, प्रेत उठून बसलं. नेवास्याला ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगण्याचं काम केलं आणि लिहिण्याचं काम सच्चिदानंद बाबा आदरे लेखको झाला. याचा अर्थ काय? मेले माणूस जित उठविले, वेळ काळा ते ग्रासी लगा. म्हणून जीवन जगत असताना आपलं मरण लांबवायचं असेल तर संत भेट अत्यंत महत्वाची आहे. चला, माझा मुद्दा पहिला संपला. महाराज म्हणतात धन्यता प्राप्त झाली पायामुळं, पायी मिठी पडिली तो. मुद्दा बारीक आहे का? सुख पाहिजे असेल संतांचे पाय महत्वाचे आहेत, देवाचे पाय महत्वाचे आहेत. का? त्याचं कारण आहे, देवाच्या पायाजवळ सुद्धा सुख आहे. तुका म्हणे काही न मागो आणि तुझे पायी सुख सर्व आहे. पण तुम्ही बसलेले म्हणसाल महाराज विषय संतपर आहे आणि तुम्ही देवाकडे कुठं चाललाय, तर याला सुद्धा प्रमाणे सुख अनुपम्य संतांचे चरणी प्रत्यक्ष अलंका भुवनी नांदत असे तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली जेने निगमवल्ली प्रगट केली. म्हणून महाराज देवाच्या चरणाजवळ सुख आहे, संतांच्या चरणाजवळ सुख आहे, आणि अजून एक ज्यांनी आपल्याला जन्म दिलाय ना त्या आई वडिलांच्या चरणाजवळ सुद्धा सुख आहे देवा. 11-11 महिने मायबापाच्या कंबरड्यात लाथा घालायच्या आणि 12व्या महिन्याला 12 जागी गण लावायचं आणि पांडुरंगाला भेटायला पंढरपूरला जायचं. पांडुरंग भेटायला तुम्हाला मोकळा नाही. आई वडिलांची सेवा केली पाहिजे. मी सांगत असतो, आई वडिलांच्या चरणतीर्थामध्ये लय ताकद आहे देवा, पण ती लोकांना कळत नाही. का? त्याचं कारण आहे, बाप गेल्यानंतर रडण्यात मजा नाही, आई गेल्यानंतर रडण्यात मजा नाही. असताना त्यांची सेवा करा. मी सांगत असतो, आईची सेवा केल्याच्या नंतरनं साक्षात देव आपल्या घरामध्ये येत असतो. ही ताकद आईच्या सेवेमध्ये. एक वाक्य वाचलं होतं, पिता जमीर है, पिता जहागीर है, और जिसके पास पिता है वो सबसे अमीर है. मला वाटतं ही श्रीमंती कमवायची असेल तर आई वडिलांच्या सेवेनं मिळवता येते. म्हणून आई वडिलांचे चरण अत्यंत महत्वाचे आहेत. लता दीदी माहिती आहेत तुम्हाला?
झाले माझं कीर्तन. लता दिदी, लता दिदी. मी एका खेड्यात असंच विचारलं, लता दिदी माहिती आहेत का? एक म्हातारी म्हटली हो महाराज. म्हटलं कुठं राहतात? ती म्हणली वरचाळीला. काय लोक ऐकतात कीर्तन बघा ना, कुठं राहती ती? लता दिदी नाही, भारतरत्न लता दिदी. एकच वाक्य सांगायचंय मला, त्यांची एक मुलाखत मी ऐकली. ताई, आज तुम्हाला या भारत देशानं भारतरत्न पुरस्कार दिला, याच्या मागचं रिझन काय, कारण काय? लता दिदींचं उत्तर ऐका, उत्तर ऐका, मला सांगायचंय. त्या लता दिदींनी सांगितलं, आम्ही सोलापूरला कार्यक्रमाला गेलो होतो, त्यावेळेस माझी बहीण आशाताई माझ्याबरोबर होती, माझे वडील होते आणि ते वडिलांचे मळलेले पाय मी पाहिले. आशा दिदीला आवाज दिला, दिदी एक भरलेला तांब्या आणि रिकामं ताट घेऊन ये. आणि रिकामं ताट आणल्याच्या नंतर न देवा आपल्या वडिलांचे पाय त्या ताटामध्ये ठेवले आणि स्वच्छ पाण्यानं धुतले. आशा, यातला एक घोट तू प्यायचा आहे, एक घोट मी पिणार आहे. कालांतरानं त्या भारतरत्न लता दिदींचा एवढा गुणगौरव झाला. महाराज, देशानं प्रेम करावं यात नवल नाही, जगानं त्यांच्या कंठावर प्रेम केलं, जगानं प्रेम केलं. ओ ताई, आज हे जग तुमच्या प्रेमामध्ये पडले, याच्या मागचं कारण काय? भारतरत्न लता दिदींनी एकच सांगितलं, जग माझ्यावर प्रेम करत नाही, माझ्या कंठावर प्रेम करतंय, कारण माझा कंठ गोड आहे. पण माझा कंठ गोड होण्याच्या मागचं कारण काय? तर मी माझ्या वडिलांचं चरणतीर्थ प्याले, त्याचा तो परिणाम आहे. जर भारतरत्न लता दिदी हे उत्तर देत असतील देवा, तर कधीतरी आम्ही या गोष्टीचा विचार केला पाहिजे. का मला मुद्दे मांडायचे? आईची सेवा सुद्धा, वडिलांची सेवा सुद्धा केली पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी मांडत असताना मायबाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी. महाराज सांगतात, काळ धन्यतेला जावं असं वाटत असेल तर या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. संतांचे पाय एकदा आम्हाला मिळाले की संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. 10ला 5च मिनिटं कमी आहेत, 7 मिनिटं कमी आहेत, संपलंय माझं कीर्तन. पण महाराज, त्या संतांच्या भेटीनं काय होतं? संदेहाची सुटली गाठ,
संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या.
जय हो. आता काय झालंय, कसलाही फुलाचा डाग जरी असला तरी तो निघतोय, त्यामुळे अगदी मोकळ्या मनाने काय हरकत नाही. आता सगळे गोड मंडळी आहेत. हे आजचं कीर्तन म्हणजे मला एवढा आनंद वाटतो की ज्या ज्या वेळेस मी या ग्राउंडला कीर्तन केलंय, या मैदानामध्ये कीर्तन केलंय, या धर्ममंडपामध्ये कीर्तन केलंय, त्यावेळेस कोपरखैरणे सेक्टर 4 मधल्या सगळ्याच लोकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलंय बरं का देवा. कारण काय होतंय योगेश बाबा, कौतुक करायला मन लय मोठं लागतंय. हा, नाही तर आपला विषय आता तिथंच चाललाय सगळं, मग परत तिथंच यायचंय. कारण आता संधी याची गाठ मला यायचंच पुढं, आणि तसे 10 वाजल्यात मी 2 मिनिटांमध्ये फक्त भजन करा, 2च मिनिटात सेवा सोडणार आहे. विठाला विठाला.
महाराज सांगतात संतांची भेट झाल्याचा परिणाम संदेहाची गाठ सुटली. थोडासा आवाज देत आता, आवाज कमी झालाय. एक 5 मिनिटं कीर्तन केलं तर जमेल ना? एक 5च मिनिटं. संदेहाची गाठ. आता ही संदेहाची गाठ लोकांना कळत नाही, अज्ञानाची गाठ कळत नाही, अविद्येची गाठ कळत नाही. आम्हाला फक्त एकच गाठ माहिती आहे आणि त्या गाठी मांडताना काही प्रपंचातल्या गाठी आहेत. शेंडीची गाठ, बेसनातली गाठ. त्या गाठी सांगून मला वेळ घ्यायचा नाही बरं का, नाही तर म्हणतील महाराजही तसंच आहे का काय काय माहिती. संदेहाची गाठ सांगताना काय होतं आता बघा, हे सगळे मंडळी किती फ्रेश आहेत माझ्या पुढं. हे आनंद महाराज कीर्तनकार आहेत, त्यानंतर आमचे हे कोंडवळेचे ना, जांभळीचे, हे सगळे मंडळी बघा परिसरातले आहेत. सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं की टवटवीत चेहरा. आमचे गणेश महाराज, योगेश महाराज, रामकृष्ण हरी, कोबल महाराज, हे आम्ही त्यांच्या पुढे कीर्तन करावं आमचं वयही नाही, योग्यता नाही, काहीच नाही. महाराज निष्ठावंत वारकरी, अत्यंत समर्पक भावानं सेवा बरं का. वारीच्या वाटणं असेल, कुठेही असेल, म्हणजे एक अभंग निष्ठावंत भावभक्ताचा स्वधर्म हा काय कोबल महाराजांकडे पाहिल्यानंतर कळते महाराज. प्रामाणिक जीवन. आणि एक सांगत असतो, परमार्थ करताना तुमच्या चेहऱ्याकडे पाहिलं का समाधान वाटलं पाहिजे. हा, चेहऱ्यावरच अंदाज लावायचा हे नेमकं किती परमार्थिक आहे. चेहऱ्यावर जर थोडस भाव वेगळा वाटला की समजायचं आता हे कुठंतरी मंदिर बांधणार गाडी. आता लय हुशार आहे तुम्ही माझ्यापेक्षा. ऐका, आमचे वरपे बाबा असले सगळे गोड मंडळी आहेत. का मला सांगायचे, ऐकताय तुम्ही, नाही तर बरेच वेळा तब्येत कमी असल्यामुळं ते लोक खालनं असे बघतात की कसलाही विषय मांडला तरी ते पापणीच पाडित नाहीत. आम्ही ज्ञानेश्वरीतली ओवी दिली, महाराज एका नजरेनं डोळ्यात डोळं घालून असं बघत की आम्हाला असं वाटतं याची ज्ञानेश्वरी पाठ आहे, म्हणून आम्ही गाथ्यातलं प्रमाण द्यायचं तरी पापणी पाडत नाही. आम्हाला वाटतं गाथा आहे, पाठ आहे. ऐन थंडीमध्ये घाम फुटायची वेळ होती महाराज. कसं बसं कीर्तन 2 तास कडाला नेलं, आयोजक मंडळींच्या तिथं बसलं की का हो दादा, आखा मंडप फ्रेश होता, सगळे लोक हसत होते, टवटवीत 2 तास कीर्तनाला एकदम प्रसन्न चेहरे होते. ते समोर बसलेले काही कीर्तनकार वगैरे होते, अभ्यास आहे का? छे छे महाराज, एवढं मनाव घेऊ नका. मनाव घेऊ नका, पण ते प्रतिसादच नाही काय. अहो ते एवढं मनाव घेऊ नका. का घेऊ नका? काय नाही, ते तसंच आतल्या गाठीचं आहे.
अहो त्या आतल्या गाठीचे, पण मला घाम फोडला त्याचं काय? हा मुद्दा महत्वाचा आहे ना. हे सगळं मांडत असताना ही गाठ जाणं महत्वाचं आहे. मला एक जण भेटला, महाराज ही आतली गाठ काढणारा डॉक्टर कुठे मिळेल का हो? मी त्याला एका वाक्यात सांगितलं, आतली गाठ जाण्याचं एकमेव ठिकाणी त्याचं नाव कीर्तन आहे. आणि कीर्तनात तुम्ही आल्याच्या नंतरनं आतली गाठ निश्चितपणानं जाईल. माझ्या गुरुजींचं विधान आहे. तरी सुद्धा काही काही लोक कीर्तनाला येताना मी पाना घेऊन येतात. तो मी मंडपाच्या बाहेर सोडला पाहिजे. आणि एकदा का मी मंडपाच्या बाहेर सोडला ना की आनंदात कीर्तन तुम्ही ऐकणार, श्रवण करणार. नसलेला अहंकार घेऊन माणूस जगतोय व त्याच्यामुळे दुःख आहे माणसाला. मी सांगत असतो, मातीनं मातीपणा सोडला, मडक्यात रूपांतर झालंय. बीनं बीपणा सोडला, वटवृक्षात रूपांतर झालंय. कापसानं कापूसपणा सोडला, कापडात रूपांतर झालंय. तसं माणसानं अहंकार सोडला तर त्याचं देवात रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही. ताकद आहे. आणि हे कीर्तनात घडतंय बरं का. म्हणून गाठ गेली पाहिजे, ती जात नाही करता कीर्तनात आलं पाहिजे. संदेहाची सुटली गाठी, झालो पोटी शीतळ, भवनदीचा झाला तारा या उत्तरा प्रसादे. आणि मग महाराज म्हणतात, जीवनात मंगल करायचं असेल तर संतांच्या जवळ गेलं पाहिजे. मी एक 2 मिनिटं घेतोय. मरण संतांच्या संगतीत लांबवता येत आहे. एकच उदाहरण, शिवबा कासार माहीत होते तुम्हाला? शिवबा कासार माहिती आहेत? तुकोबारायांच्या 14 टाळकऱ्यांपैकी एक टाळकरी. एवढं तुकोबारायांच्या कीर्तनाचं वेड लागलं त्यांना. मुलगा घरी आजारी आहे, पत्नीनं सांगितलं, अहो नका जाऊ कीर्तनाला, यदा कदाचित कमी जास्त काय झालं तर तुम्ही औषध तरी घेऊन याल. नाही नाही, जमणार नाही, आज तुकाराम महाराजांचं कीर्तन आहे, मला जावं लागेल. वेडे झाले होते हो तुकोबारायांच्या कीर्तनाकरता. मुलगा घरी आजारी आहे अशा अवस्थेमध्ये महाराज शिवबा कासार कीर्तनाला निघून गेले. ऐकताय, आजारी असलेला घरी जो मुलगा होता ना, आई त्याची सेवा करत होती, पण आजारी असलेला मुलगा मरण पावला. मरण पावल्याच्या नंतर ना आई आई असते. मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती, देह विसरे आपुला, जवळी घेता शीन गेला. आई रडू लागली देवा. बऱ्याच वेळा शिकलेली मुलं म्हणतात, ये आई गप्प बस, तुला काही कळत नाही. पण एक सांगू का, मुलाच्या सुखाकरता विश्वा इतका पदर पसरणारी देवाजवळ एकच व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे आई. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. अरे आई काय आहे? त्या आईची भूमिका मांडताना माझ्या संतांनी लय गोड मांडले हो, लय गोड मांडले. मला वेळ संपलाय म्हणून मला जास्त लांबवायचा नाही विषय, पण मी सांगत असतो दादा, छत्रपती शिवाजी महाराज घडले याच्या मागचं कारण काय असेल? राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आहे. म्हणून आजही तुम्ही आम्ही तरुणांनी आदर्श घेत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा का घ्या, अरे ज्या राजानं आयुष्यभर चारित्र्य जपलं त्या राजाचं इतिहासानं चरित्र लिहिलं. तुमचं आमचं चरित्र व्हावं असं वाटत असेल तर चारित्र्य जपलं पाहिजे. याच्याकरता आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा घेतला पाहिजे. हे सगळ्या कारणे आहेत महाराज. एक एक वेळ एक एक वाक्य सांगायचं म्हटलं ना, आजही महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी उत्सवात केली जाते. अरे केली पाहिजे. का केली पाहिजे त्याचं कारण सांगतो. महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारे भरपूर आहेत देवा या जगामध्ये, पण महादेवाच्या पिंडीवर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून 18 पगड जातीतील युवकांचं अस्तित्व उभा करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आदर्श घेतला पाहिजे देवा. या सगळ्या गोष्टी मांडल्या पाहिजेत कीर्तनामध्ये. मला सांगायचा मुद्दा असा आहे, घडण्याच्या मागचं कारण आई आहे. मुलगा मेला, आईनं काय केलं, तो मुलगा असा हातामध्ये घेतला. तुकोबारायांचं कीर्तन चाललं होतं ना देवा, त्या कीर्तनाच्या समोर त्या आईनं आणला मुलगा. महाराज तुमच्या कीर्तनामुळे माझा मुलगा मेला, तुमच्या पांडुरंगामुळे माझा मुलगा मेला. शब्द ऐकले, देवा माझ्यामुळे मुलगा मेला, तुझ्या कीर्तनामुळे मुलगा मेला. अरे देवा, मी ग्रंथ वाचून कीर्तनकार झालोय, साधना उपासना करून कीर्तनकार झालोय. मी ज्यावेळेस चातुर्मासला होतो ना देवा, श्री गुरु चैतन्य महाराजांनी एक वाक्य असं सांगितलं होतं, त्यांनी श्री गुरु वक्ते महाराजांच्या मुखातून ऐकलं होतं. वक्ते बाबांनी असं सांगितलं की तुकोबारायांनी एकनाथी भागवताची 1000 पारायण केल्याच्या नंतर कीर्तनाला उभे राहिले होते. म्हणजे याचा अर्थ काय, मी ग्रंथ वाचून कीर्तनकार झालोय. देवा माझ्या कीर्तनानं, तुझ्या कीर्तनानं मुलगा जर मरत असेल तर ही काळजी मला नसावी देवा, ही काळजी तुला असली पाहिजे. कारण न सांगता तुम्हा कळो येते अंतर. अरे देवा, तुला न सांगता सगळ्या गोष्टी कळल्या जातात. आणि हे शब्द ज्यावेळेस देव ऐकतो, माझ्या तुकाराम महाराजांनी हात जोडला आणि अभंग गायला, अशक्य ते तुम्हा नाही नारायण विको विको अशक्य ते तुम्हा नाही नारायण निर्जीवा चेतना आनावया निर्जीवा चेतना आनावया आणावया. अंतकरणातनं भाव व्यक्त केला. तुकोबारायांनी अभंग गायला, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना आणावया. संतांची ताकद मला सांगायची, अभंग गायला आणि देवानं चमत्कार केला, मेलेलं मूल कीर्तनात उठून बसलं. याला म्हणायचंय तुका म्हणे मंगळाता कोण दाता याहुनी, संदेहाची सुटली गाठी, झालो पोटी शीतळ. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली. जय जय ज्ञानेश्वर माऊली. जय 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 ज्ञानेश्वर माऊली.
झालेली सेवा सगळ्यांच्या चरणावर समर्पित करतो. हा खेळ नव्हे.